तर सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत. आणि या अशा सुंदर संध्याकाळी आपण एकत्र भेटतोय आणि ते सुद्धा भक्ती, अध्यात्म आणि श्रद्धा घेऊन. तर जास्त आपण वेळ न घालवता लगेच आपण श्री गणेशाच्या आराधनेने त्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. सुंदर सुंदर गाणी आणि अभंग सोबतच भक्तिरसाने परिपूर्ण ही संगीत संध्या राहणार आहे. सुरुवात करूया सुंदर अशा या भक्ती संगीत संध्येला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. मला थोडा इको देऊन द्या दादा. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणीयेला. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न, ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न, तो हा गजानन माय बाप. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
तुका म्हणे आहे वेदवाणी, तुका म्हणे आहे वेदवाणी, पहावी पुराणी व्यासाची या. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. आणि या गणेशाचं जे रूप आहे ते सृष्टीमध्ये, विश्वामध्ये, तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही गेलात तरी हे रूप वेगवेगळ्या प्रकारे अध्यात्म आणि श्रद्धेचं पालन करतं किंवा ती श्रद्धा आणि अध्यात्म तो विश्वास आपल्याला देत असतो. एक आणखी सुंदर गाणं खास आपल्यासाठी. आणि ही टीम जी आहे आज तुमच्या पुढे जे भक्तिगीतांचं सादरीकरण करणार आहे त्यामध्ये गणपतीनगर, उषानगर आणि या परिसरातले सगळे गायक मंडळी आहेत. त्यांनी खास प्रिपरेशन करून हा कार्यक्रम आणि ही संधी घेतलेली आहे, ज्या माध्यमातून इथे स्वरांची सुरांची सेवा देता येईल. पुढल्या गाण्यासाठी तेजस्विनी ताईंना मी इथे आमंत्रित करतो. तोरा मन दर्पण कहलाय.
तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए। भले बुरे सारे कर्मों को देखे और दिखाए, तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए. मन ही देवता, मन ही ईश्वर, मन से बड़ा न कोय. मन ही देवता, मन ही ईश्वर, मन से बड़ा न कोय.